सोलापूर महानगरपालिकेच्या जय भवानी प्रशालेच्या ग्राउंडवर तळीरामाचा अड्डा असल्याचं पाहावयास मिळालं. याबाबत सविस्तर वृत्त असं की जय भवानी प्रशालेचं ग्राउंड हे खूप मोठं आहे. अनेक तळीराम अंधाराचा फायदा घेऊन या मैदानाचा वापर करत आहेत. परिसरातील जनतेने अनेक वेळा शेजारी असलेल्या पोलीस चौकीला सांगूनही कोणतीही दखल घेतली गेली नाही, अशी माहिती यावेळी समोर आली आहे. या ठिकाणी भले मोठं घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. संरक्षण भिंतीची दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी अनेक लोक पत्ते खेळण्यासाठी व दारू पिण्यासाठी तर येतातच, दारूच्या नशेमध्ये एकमेकांमध्ये भांडणं होऊन अनेक जण जखमी झाल्याची ही माहिती यावेळी समोर आली आहे. आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना रोजचा विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. या भागामध्ये राहणाऱ्या एका युवकाचा साप चावून येथे मृत्यू झाल्यानंतर ही बाब समोर आली आहे. या भागातील युवा कार्यकर्ते बिपीन पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना अधिक माहिती दिली की या भागामध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, तरी सोलापूर महानगरपालिका व पोलीस प्रशासनानं येथे कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
कचरा हजोरा हे सगळं मोठ्या प्रमाणात असतं आहे आणि असे पडीक जागा असल्यामुळं बलात्कारही झालं होतं, एका लहान बालिकेचा बलात्कार झाला होता. असं अनेक वेळा इथं भांडणं असू दे आणि दारू प्यायचं प्रमाण म्हणा आणि इथं जुगार खेळतेत, सट्टा लावतेत, अनेक प्रकारचे 2 नंबरचे व्यवसाय या ठिकाणी होत आहे. इथं बाजूलाच पोलीस चौकी आहे आणि या ठिकाणी अनेक जण इथं म्हणजे तक्रार देऊनसुद्धा कोणाचं लक्ष नाही आहे इथं. हे जय भवानी मैदान हा पूर्ण भवानी पेठेतले सर्व सर्व ठिकाणचे नागरिक या ठिकाणी वॉकिंग करायला आणि सकाळी तर कमीत कमी एक 150-200 क्रिकेटर युवक आपले क्रिकेट खेळायला येतात. असं मोठ्या प्रमाणात म्हणजे चांगलं मैदान असून याचं गैरसोय होत आहे या ठिकाणी. त्यामुळं मी विनंती करतो की महापालिकेनं आणि आपले पोलीस प्रशासनानं या ठिकाणी लक्ष द्यावं, लवकरात लवकर या ठिकाणी लक्ष देऊन याचं आणि लोकप्रतिनिधी या ठिकाणी लक्ष देऊन लवकरात लवकर सुधारणी करून या ठिकाणचं जे काय व्यवसाय 2 नंबरचा चालला आहे, तर म्हणजे प्यायचा असू दे आणि भांडणाचा असू दे आणि एक कचरा, हे सगळं घाणीचे साम्राज्य हे सगळं लवकर दूर व्हावं. न जर हे लवकरात लवकर करण्यात आलं नाही तर आम्ही भवानी पेठेतले नागरिक सर्वजण मिळून या ठिकाणी महापालिकेवर आंदोलन काढू.
नमस्कार, माझं नाव सचिन घंटे, मी राहणार जयभवानी शाळेसमोरच आहे. काही इथं दारू पिऊन लोक काही रात्री बहुत भरपूर गोंधळ करतात आणि समोर जे पडीक एक पहिल्याचं शाखा होतं इथं, तिथं उभारून बाटल्या तिथं रस्त्यावर फेकतात, आमच्या घरासमोर पडतात, माझं समोरच गेट आहे आणि इथं रात्र बेरात्री लोकांचा आवाज येतो दारू पिणाऱ्याबद्दल. आणि असं कंप्लेंट एकदा साहेबांना सांगितलं होतं चौकीत जाऊन फक्त तोंडी आम्ही की साहेब असं असं रात्री त्रास होतो आहे म्हणून आम्हाला, की एकदा दोनदा आले त्याच्यानंतर परत आलेच नाही. याचा लवकरात लवकर निकाल लावावा. त्रास म्हणजे आता कसं साहेब, आता आमचे लेकरं बाहेर खेळतात रोडने, ते गाड्या फास्ट येऊन घेऊन जातात, रात्रभर चिरकतात, दारू पिऊन भांडणं करतात, बाटल्या फेकतात. सकाळी आम्ही वॉकिंग करतो इथं, क्रिकेट खेळतो, पायात काचं घुसतात आमच्या. असे पद्धतीचे त्यांची वागणूक आहेत काही जणांची.
काय सांगत?
लय जण पिते ती.
तुम्ही काय करतो इथं संध्याकाळच्या टायमाला? काय करतो तुम्ही इथं?
हे बाटल्या असतो.
बाटल्या गोळा करतो?
त्यांना सांग, त्यांना सांग.
बाटल्या गोळा करतो?
बाटल्या गोळा करतो.
हां, बाटल्या गोळा करून
विकतो.
हां, असं रातभर करतो का असंच?
रातभर नाही, 11 वाजेपर्यंत.
हां.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.